कोकणी गौरीमध्ये मी गौरी तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत करते. तर तुम्ही म्हणाल आता ही चालली आहेत कुठे, तर आपला बाप्पा आलेला आहे आणि आपला बाप्पा नागलेवाडीत काढला जातो, तो खानूत आज येतो. तर आम्ही आज आत्ता चाललो आहे आपला बाप्पा आणायला आणि मोठी गाडी मागणं येतच असेल, तर आम्ही आधी जाऊन बाप्पा घेणार, तो पाट्यावर बसवणार. तर हे बघा, अशा पद्धतीने आम्ही बाप्पा आणायला चाललोय. आता थोड्याच वेळात आपल्याला आपला बाप्पा दिसेल, पण मी आपल्या बाप्पाचा चेहरा आज रिव्हील नाही करणार आहे, कारण उद्या तुम्ही आपला बाप्पा पूजेला बसल्यावरती कसा दिसतो पूजेला बसल्यानंतर ते तुम्हाला मला दाखवायचं आहे. त्यामुळे आपण आत्ता चाललोय बाप्पा आणायला. तर हा रोड आहे आमचा बाप्पाला आणायला जायचा आणि तिथे खूप सारे बाप्पा असतात, तर मी तुम्हाला दाखवीनच ते. चला आता जाऊयात बाप्पाच्या इथपर्यंत. आता आपण आलेलो आहोत जिथे आपले बाप्पा ठेवलेले असतात. हे बघा, पाहूया.
तुझ्या नावचा आहे ना मग बदलायला लागतं. आता मोठी मोठी आहे का?
असा विषय नाही रे, दुसरा कोणतरी असायचा असं बसतो.
तर बघा
दुसरा कसा असेल? तुझं नाव टाकलं तर
किती असे सुंदर सुबक सुबक बाप्पा आहेत.
तुझ्या नावचा तो गणपती तो
हम्म. हम्म. हे घ्या. तर आमचे हो आता
काका
नमस्कार.
आपला बाप्पा बघतील, पण तुम्हाला सांगितल्यानुसारच मी आपल्या बाप्पाचं
काय म्हणताय?
या तुमचा
हा
चेहरा अगोदर दाखवणार नाहीये.
दोघात न्यायला आली हो. ताशे बिशे बेंजो बिंजो आणाय नको.
तर हे बघा कसे असे सुंदर
हॅलो. हा हॅलो, येतोस ना?
आता फोन लावला नाही त्या.
सुबक आणि मनमोहक असे बाप्पा आहेत.
हा ये. फादरला घेऊन ये. फादरला कसं आणू मी येडे?
बघा
हा हा, आहेस कुठपर्यंत?
किती सुंदर असे बाप्पा आहेत सगळे.
पानवल. हा, फादरला घेऊन या.
तर आजचा आत्ताचा आपला ब्लॉग तुम्हाला कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या कोकणी गौरी
हा, काय झालं?
दोघा पण लागले. हे नको, बेंजो बिंजो आणाय नको.
या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.
काय काका तुम्ही?